साष्टांग प्रणिपात अर्पण करून या लहान ग्रामामध्ये श्री बसवेश्वर देवस्थानच्या दिव्य सानिध्यामध्ये संपन्न होत असलेल्या या श्रावण मास तपोअनुष्ठानानिमित्त आयोजित केलेल्या या व्याख्यान सत्रामध्ये मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, श्रावण मास तपोअनुष्ठान संयोजक, संयोजन समिती, वीरशैव सिद्धांताचे सर्व अभ्यासक आणि श्रोत्यांनो, आज जो आपण श्रोत्यांना वक्त्यांना विषय दिलेला आहे श्री सिद्धांत शिखामणी, श्री ज्ञानेश्वरी, श्री परमरहस्य एक अभ्यास. या ग्रामामध्ये प्रवेश केल्यानंतर हा समारोह जिथं संपन्न होत आहे त्या मंडपामध्ये प्रवेश केल्यानंतर कळालं की या ठिकाणी एक प्राचीन असं हेमाडपंथी मंदिर आहे. या ठिकाणी शिवप्रभू आणि नंदिकेश्वर दोघंही विराजमान आहेत. परंतु जे माझ्यासोबत आले होते त्या सद्ग्रस्तांनी सांगितलं की या ठिकाणचा जो कळस आहे तो देवतेच्या वर नाही, तर जो नंदिकेश्वर आहे त्यांच्या वर तो कळस आहे. म्हणजे हे ग्राम, ज्या ग्रामामध्ये स्वतः भगवान शिवांनी त्यांचा जो गण आहे नंदिकेश्वर याला एवढा मोठा मान दिला की तो कळस त्यांच्या मस्तकावर विराजमान. असं हे ग्राम, ही आपली संस्कृती. आणि हे जे आजचे विषय तीन ग्रंथ दिलेले आहेत त्या ग्रंथांमध्येही तेच आपल्याला बघावे असं म्हणजे गुरु आणि शिष्य यांचा संबंध किती प्राचीन आहे. विश्वास करून द्यायचा असेल तर एक वाक्यामध्ये सांगता येतं, एकम सद्विप्रा बहुधा वदंती. म्हणजे सत्य हे एकच आहे, परंतु विद्वान लोक त्याला विभिन्न प्रकारे व्यक्त करतात, विभिन्न प्रकारे मांडत असतात. तिचा प्रमुख परिचय करून घ्यावायचा असेल तर आपण त्याची ज्ञानराशी पाहतो. जसं एखादा व्यक्ती ग्रामामध्ये किती श्रीमंत आहे, किती गुणवान आहे, त्याच्या ठिकाणी किती गुण आहेत यावरून आपण पारख करत असतो. तेव्हा एका राष्ट्राची संस्कृती किती समृद्ध आहे हे जर समजून घ्यायचं असेल तर तिचा ज्ञान प्रवाह काय आहे, तिथलची विद्या कोणती आहे ही पाहिली जाते. आता भारतीय संस्कृती या ठिकाणी ज्ञानाचे दोन प्रवाह प्रवाहित झाले. पहिला म्हणजे आगम आणि दुसरा निगम.
आजचे जे तीनही ग्रंथ आहेत त्यात जर विभाजन केलं तर श्री परमरहस्य आणि श्री सिद्धांत शिखामणी हे दोन ग्रंथ आगम परंपरेतील आहेत आणि श्री ज्ञापैकी जो शैवागम आहे, कामिकादी वातुलांत 28 शैवागमांचा भाग आहे, त्यातील जो उत्तर भाग आहे त्याला सिद्धांत असं म्हणतात आणि तो सिद्धांत वीरशैव सिद्धांत म्हणून लोकरूढ झाला, प्रसिद्ध झाला. आणि या वीरशैव ग्रंथांची बीजे आपल्याला या शैवागमांपासून प्राप्त झालेली आहे. आता उरलेला जो भाग आहे श्री ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरी हे मूलतः श्रीमद भगवद्गीतेचा महाभारत नावाच्या आर्ष महाकाव्यामध्ये श्री व्यासांनी त्याचा समावेश केलेला आहे. आता यामध्ये जो निगम प्रवाह आहे, निगम प्रवाह म्हणजे वेद, उपनिषद, ब्राह्मण, आरण्यक हे जे साहित्य आहे त्याला निगम साहित्य म्हणतात आणि आपण त्याला लौकिक व्यवहारामध्ये वैदिक वाङ्मय असंही म्हणतो. तर भगवंतांनी अर्जुनाला जेव्हा उपदेश केला त्यावेळेस बरेचसे संदर्भ हे उपनिषदातून घेतलेले आहेत. उपनिषदातील जे मंत्र आहेत ते जसेच्या तसे भगवंतांनी अर्जुनाला समजून सांगितलेले आहेत. म्हणून याची जी बीजे आहेत किंवा हा जो ग्रंथ आहे ज्ञानेश्वरी हा जो ग्रंथ आहे त्याची परंपरा किंवा त्याचा जो मूळ प्रवाह आहे तो उपनिषद वाङ्मयातील आहे, म्हणून तो प्रवाह निगम शाखेशी निगडीत ठरतो. असा हा या एकंदरीत या तीनही ग्रंथांचा मूळ प्रवाह आणि तिथपर्यंत आपण जाण्याचा प्रयत्न केला की सिद्धांत शिखामणी आणि परमरहस्य शैवागम शाखेचे दोन ग्रंथ प्रमुख ग्रंथ आणि ज्ञानेश्वरी हा निगम परंपरेतील एक ग्रंथ, असे ह्या तीन ग्रंथांची पार्श्वभूमी बघितल्यानंतर खरं तर हे तीनही ग्रंथ म्हणजे ज्ञानाचे सागर आहेत. आणि माझी बुद्धी म्हणजे ज्याप्रमाणे आपण सर्वजण या ग्रंथांचं अनेक वेळा पारायण केलेलं आहे, म्हणजे मला तर इथं या प्रेक्षकांमध्ये असे विद्वान दिसतात की ज्यांनी आम्हाला अक्षरशः बोटाला धरून चालायला शिकवलं. त्यांच्यासमोर, आप्पांच्या समोर या तीन ग्रंथांविषयी बोलणं आणि आपण सर्वजण श्रोते जे अहोरात्र किंवा गेले कित्येक वर्षापासून ज्ञानेश्वरी, परमरहस्य आणि सिद्धांत शिखामणी या तीनही ग्रंथांचं अध्ययन करत आहात, पारायण करत आहात, आपल्या की हे तीन विषय तुम्हाला मांडावं लागतील. म्हणजे माझ्या अल्प अशा बुद्धीचं हे सामर्थ्यच नाही, ही केवळ गुरुकृपा आहे. आणि मला वाटतं की जे काही इथं उभं टाकून मी बोलत आहे तो फक्त गुरुवर्यांचा आशीर्वाद. आता या तीन ग्रंथाचे मी दोन विभागांमध्ये विभागणी करून आपल्यासमोर मांडू इच्छितो. पहिला विभाग असा असेल की या तीन ग्रंथांची संरचना कशी आहे, या ग्रंथांचं स्ट्रक्चर कशी आहे, म्हणजे यांची एक रचना, बाह्य रचना. जसं आपलं एक व्यक्तिमत्व असतं, एका व्यक्तीचे दोन पैलू असतात, एक आंतरिक व्यक्तिमत्व असतं आणि एक बहिर्व्यक्तिमत्व असतं, असे दोन पैलू असतात. तसे या तीन ग्रंथांचे सुद्धा आंतरिक स्वरूप आणि बाह्य स्वरूप असं दोन विभागामध्ये विभागणी करून मी ते आपल्यासमोर मांडू इच्छितो. यामधला जो पहिला, आता पहिल्यांदा आपण याचं बाह्य स्वरूप बघू. म्हणजे आपल्यासमोर जेव्हा एखादी व्यक्ती येत केला जातो त्याला म्हणतात शिखामणी. म्हणजे मनुष्याच्या मस्तकावर जो मणी धारण केला जातो तो अत्यधिक मौल्यवान किंवा अत्यधिक पवित्र समजला जातो. आपण जो सगळ्यात किमती दागिना असतो तो सर्वश्रेष्ठ ठिकाणावर धारण करतो. त्याप्रमाणेच हा सिद्धांत जो वीरशैव सिद्धांत आहे तो सुद्धा या सिद्धांताच्या क्षेत्रामध्ये, सिद्धांताच्या या क्षेत्रामध्ये अत्यंत श्रेष्ठ आहे. त्याविषयी एक उक्तीसुद्धा प्रसिद्ध आहे, द्वैता द्वैतमते विशेषा द्वैत सिद्धांते वीरशैवेक सिद्धांते सर्वश्रुती समन्वया. रचनाकार श्री ज्ञानेश्वर माऊली आणि परमरहस्य हा ग्रंथ मन्मथ माऊलींनी रचलेला आहे. त्यानंतर या तिघांचे जर गुरु आहेत, म्हणजे या तीनही रचनाकारांचे जे गुरु आहेत, शिवयोगी शिवाचार्यांचे गुरुदेव सिद्धनाथ शिवाचार्य, त्यानंतर ज्ञानेश्वर माऊलीचे जे गुरु आहेत ते संत निवृत्तीनाथ आणि श्री मन्मथ स्वामींचे जे गुरु आहेत श्री नागेश, असे यांची गुरुपरंपरा. म्हणजे यांना जे हे ज्ञानमध्ये हे एक साम्य आपल्याला पाहावयास मिळतं. त्यानंतर जी विद्या आहे या तीनही ग्रंथांच्या मते जी विद्या किंवा ज्ञानाची जी व्याख्या केली गेली, शिवयोगी शिवाचार्य आणि परमरहस्यकार यांच्या मते शिवजीवैक्य बोधिका विद्या, म्हणजे विद्या शिवजीवैक्य बोधिका. विद्या कशाला म्हणायचं, ज्ञान कशाला म्हणायचं, तर शिवयोगी शिवाचार्य म्हणतात की ज्या ज्ञानामुळे, ज्या क्रियेमुळे, ज्या सिद्धांतामुळे शिव आणि जीव यांचं ऐक्य साधता येतं ते ज्ञान, ती विद्या, त्याला त्यांनी विद्या असं म्हटलं. आणि निगम परंपरेमध्ये वेदांत वाक्यजा सा विद्या, म्हणजे वेदांत वाक्यातून जिचा जन्म होतो, जी उत्पन्न होते ती विद्या. आणि ही व्याख्या भगवद्गीतेला आणि ज्ञानेश्वरी या ग्रंथांना अतिशय व्यवस्थित लावता येते. कारण वेदांत वाक्यजा, वेदांत म्हणजे उपनिषद वाङ्मय आणि त्यातून जी निर्माण झालेली विद्या आहे ती म्हणजे ज्ञानराशी. आणि ती ज्ञानेश्वरी ग्रंथाची जी ज्ञानाची व्याख्या आहे किंवा भगवद्गीतेमध्ये जे ज्ञान निहित आहे ते वेदांत वाक्यजा विद्या या सिद्धांतानुसार आलेले आहे. म्हणजे पुन्हा आपले जे दोन प्रवाह होते आगम आणि निगम, ते इथं सिद्ध होतात. यानंतरचा ज्ञानेश्वर माऊलींनी एक खूप छान ईश्वर विषयक जी संकल्पना मांडली त्यामध्ये ते असं म्हणतात, मी आदिसी परू सकल लोक महेश्वरू, म्हणजे सकल लोकांचा जो महेश्वर आहे ती त्यांना संकल्पना त्या ठिकाणी अपेक्षित आहे. विठुरायाचाही उल्लेख त्यांनी परमेश्वर या ठिकाणी केला आहे. आता बऱ्याच जणांना हा एक प्रश्न पडतो की या तीनही ग्रंथामध्ये साकार आणि निराकार असे दोन्ही ईश्वराचे स्वरूप येतात.
सिद्धांत शिखामणीमध्ये सिद्धांत शिखामणीकार असं म्हणतात की म्हणजे आपल्या सगळ्यांच्याच मनामध्ये हा प्रश्न येतो की हे द्वैत आहे का अद्वैत आहे का द्वैताद्वैत आहे. या ठिकाणी थोडक्यामध्ये याचा मी उल्लेख करून समोर निघतो की जोपर्यंत साकार ही प्रारंभिक अवस्था आहे. टीकाकारांना काय होतं की एवढाच एक मुद्दा मिळतो की तुम्ही तर साकार स्थूल स्वरूपी देवाची पूजा करता. हे असं नाही आहे. जोपर्यंत आपण ते सिद्धांत ती पूर्ण प्रक्रिया समजून घेत नाहीत तोपर्यंत आपल्याला त्यावर टीका करता येत नाही. पहा, पहिल्यांदा साकार स्वरूपामध्ये त्या ईश्वराची भक्ती करावी लागते. मग ते इष्टलिंग स्वरूप असो जे स्थूल देहावर धारण करतो, मग तो विठुराया असो, ही प्रारंभिक अवस्था आहे. ती भक्ताची साकार स्वरूपामध्ये जेव्हा भक्त त्याची भक्ती अभिव्यक्त करत असतो त्याला कुठलं तरी एक सिम्बॉलिक पाहिजे, एक प्रतिकात्मक त्याला समोर पाहिजे आणि ती त्याची अवस्था असते. म्हणून पहिल्यांदा जी अवस्था आहे ती साकार आणि नंतरची जी अवस्था आहे मग जसं जसं त्याच्या त्या टप्प्यांमध्ये वाढ होत असते, जसं जसं त्याचा अभ्यास वाढत राहतो मग त्याला निर्गुण निराकार जे चैतन्य आहे त्याचा साक्षात्कार होत असतो. आणि हा भाग या तीनही ग्रंथांमध्ये सारखाच आहे. तीनही ग्रंथामध्ये प्रतिपादन करण्याची शैली या ठिकाणी साम्यात्मक आहे, त्यामध्ये कुठेही भेद आढळून येत नाही. आणि ओम एकाक्षर ब्रह्म, ओम जे आहे, ओम या एकाक्षर ब्रह्माचा जो उल्लेख आहे, असं म्हणतात की ओंकार जो आहे तो सर्व श्रुतींपेक्षा सर्व साहित्यांपेक्षा ओंकार हे जे आहे एकाक्षर ब्रह्म आहे. आणि या तिघांनाही आद्यस्थान या तीनही ग्रंथकारांनी दिलेले आहे. त्याचं जे आदितत्व किंवा त्याचं जे अग्रिमत्व आहे ते या तिघांनी स्वीकारलेले आहे. ईश्वर ओम एकाक्षरम ब्रह्म. त्यानंतर बुद्धे हे परतस्तु सह, म्हणजे जी भगवद्गीतेमध्ये व्याख्या येते की बुद्धीच्याही पलीकड, म्हणजे ज्या ठिकाणी आपली बुद्धी थांबते, हे जे बुद्धीचं क्षेत्र आहे हे जिथं थांबतं जाऊन तिथं त्या परमचैतन्याची सीमा सुरू होते. सह हे पद वापरलंय भगवद्गीतेमध्ये, बुद्धे हे परतस्तु सह, म्हणजे जे बुद्धीच्याही पलीकडे आहे, म्हणजे ज्या ठिकाणी आपल्या या शरीराच्या सीमा संपून जातात, बुद्धीच्या सीमा संपतात, त्या ठिकाणी ते ईश्वर तत्व सुरू होतं. अशी या ठिकाणी एक व्याख्या आपल्याला त्या ठिकाणी पाहावयास मिळते, ते चैतन्य तत्व. आणि दुसरा जो सिद्धांत ज्ञानेश्वरीमध्ये पाहावयास मिळतो तो म्हणजे युद्धस्व. युद्धस्व म्हणजे काय की भगवंताने त्याला पहिल्यांदा फार संक्षिप्त स्वरूपामध्ये सांगितलं होतं की लढत राहा. जेव्हा तो सुरुवातीला गलित गात्र होतो तेव्हा भगवंत त्याला उपदेश देत नाहीत, तर पहिल्यांदा म्हणतात की हे तुला शोभत नाही, हा क्षत्रियाचा धर्म नाही, युद्धस्व, तू फक्त युद्ध कर, तुझं कार्य काय आहे, फक्त युद्ध कर. आणि मला वाटतंय की आज समाजामध्ये, कुटुंबामध्ये, राष्ट्रामध्ये ही एकच कमी आहे की प्रत्येकजण कर्मापासून पळतो. आपल्या सर्वांना आपले अधिकार खूप चांगले समजतात. माता पित्यांना वाटतं की हा आमचा अधिकार आहे, पुत्राने हे केलं पाहिजे. पुत्रांना असं वाटत असतं की हा आमचा अधिकार आहे, यांनी हे केलंच पाहिजे. समाजामध्ये वावरत असताना आपल्याला वाटतं की या आम्हाला सुखसोयी भेटल्याच पाहिजे. राष्ट्रामध्येही हाच सिद्धांत लागू होतो. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपण आचरण करत असताना आपलं कर्तव्य बाजूला ठेवतो असं मला वाटतं, आणि आपण अधिकारांच्या बाबतीत फार जागरूक असतो. म्हणजे हा अधिकार आहे, हे आम्हाला भेटलं पाहिजे. परंतु जर आपण सूक्ष्मपणे आपल्या व्यवहाराचं, आचाराचं जर अवलोकन केलं तर असं आपल्या लक्षात येईल की आपण कर्माच्या बाबतीत कमी पडतो. आणि हा सिद्धांत भगवद्गीतेने विश्वाला दिलाय. या तीनही ग्रंथामध्ये कर्मावर फार प्राधान्य आहे. कर्म प्राधान्याने उपदेश करणारे हे तीन ग्रंथ आहेत. पूर्ण सिद्धांत प्रतिपादन करणं जरी या कमी वेळामध्ये सांगणं शक्य नसलं तर या तीनही ग्रंथांचा जो सार आहे तो म्हणजे कर्म. व्यक्तीने त्याचं कर्म हे अतिशय नेटाने केलं पाहिजे. एक वेळेस आपण आपले अधिकार विसरले तर चालतील, पण कर्म जे आहे ते व्यवस्थितपणे जर पार पाडलं तर मला वाटतं की जे सगळे दुःख व्याधी हे जे आहेत ते शोधायला सुद्धा वेळ मिळणार नाही, एवढे कर्म आहेत. भगवंत सुद्धा श्रीकृष्णाला उपदेश करताना म्हणतात की मी एक क्षणभर सुद्धा माझ्या कर्मापासून च्युत होऊ शकत नाही, कर्मापासून परावृत्त होऊ शकत नाही. म्हणजे जो त्रैलोक्याचा स्वामी आहे, जो या चराचर सृष्टीचा मालक आहे, अधिपती आहे, तो सुद्धा जर असं म्हणत असेल की मी एक क्षणभर सुद्धा माझ्या कर्तव्यापासून परावृत्त होऊ शकत नाही, कर्मापासून परावृत्त होऊ शकत नाही, म्हणजे कर्माला किती प्राधान्य आहे. या ठिकाणी ही एक अवलोकन करण्याची, आत्मचिंतन करण्याची एक गरज आहे की आपण आपलं कर्म किती व्यवस्थितपणे करतो आणि त्याच्यासारखी दुसरी उपासना नाही. जसं सिद्धांत शिखामणीमध्ये सांगतात, शिवार्चा कर्म विज्ञेयम, म्हणजे जी शिवार्चा आहे, शिवार्चा फक्त जर धार्मिक अर्थ घेतला, इष्टलिंग पूजा करणे एवढा जरी अर्थ घेतला तरी ते कर्म आहे. परंतु जेव्हा व्यवहारामध्ये शिवार्चा पदाचा अर्थ कल्याणदायक कर्म असा घेतो, आदी जगद्गुरु शंकराचार्यांच्या शब्दामध्ये जर सांगायचं असेल तर यद यद कर्मम करोमि तत्तदखिलम शंभो तव आराधनम, म्हणजे जे यच्चावत कर्म मी संपन्न करत आहे ती हे शंभो तुझीच आराधना आहे असं समजून जेव्हा आपण कर्म करतो तेव्हा आपण इथं बसलो आहोत हे आपलं कर्म आहे, आपण श्रवण करत आहोत हे आपलं कर्म आहे, इथं वक्ता बोलत आहे हे त्याचं कर्म आहे, श्रोते ऐकत आहेत हे त्याचं कर्म आहे. परंतु आपण इथं उपस्थित आहोत का? आपलं कर्म आपण व्यवस्थित करत आहोत का? जे पण आपलं कर्म, जे पण आपल्या वाट्याला आलेलं कर्म आहे ते जोपर्यंत आपण 100% देऊन करू शकत नाही, 99% सुद्धा नको, जोपर्यंत 100% देऊन करू शकत नाही तोपर्यंत ते कर्म यशस्वी होऊ शकत नाही. आणि हाच कर्म सिद्धांत या तीनही ग्रंथांनी प्रतिपादन केलेला आहे. कर्म प्राधान्य उपदेश करणारे हे तीनही ग्रंथ आहेत. यानंतरचा अभ्यास तू कौंतेय वैराग्येन च ग्रह्यते, म्हणजे आपलं जे मन असतं सर्व इंद्रियांमध्ये सगळ्यात जास्त प्रभावी म्हणजे दश इंद्रिय जे आहेत, पंचकर्मेंद्रिय, पंच ज्ञानेंद्रिय, या सर्वांपेक्षा धोकादायक एक इंद्रिय ते म्हणजे मन. मनच ताब्यात राहत नाही. आता आपण सगळे या सभागृहामध्ये आहोत, परंतु आपले मन कुठे आहेत? इथं आहे का मन? त्या मनाचा प्रवास कितीतरी, म्हणजे इथं एवढे प्रेक्षक आहेत, एवढ्यांच्या मनाचा प्रवास, ते मन कुठं कुठं जाऊन आलेलं असेल. लगेच आपण इथं बसलेलो असतो, लगेच घरची आठवण येते, लगेच व्यापाराची आठवण येते, लगेच शेताची आठवण येते, पाऊसच आला नाही कसं होईल. म्हणजे हे जे आपलं मन आहे लगेच ते अर्धापूरला जाऊन येते. म्हणजे आपलं जे मन आहे ते सर्वात धोकादायक, आणि जोपर्यंत व्यक्ती त्या मनाला नियंत्रित करू शकत नाही तोपर्यंत हा प्रवास करणं शक्य नाही. कुठलंही कर्म असो ते जर व्यवस्थित करावयाचं असेल तर अगोदर मनाला नियंत्रित करावं लागतं. आणि या मनाला नियंत्रित करण्याचे या ठिकाणी आचार्यांनी दोन प्रकार, दोन जे पर्याय आहेत, दोन जे उपाय आहेत ते सांगितलेत, अभ्यास आणि वैराग्य. सतत अभ्यास आणि दुसरं म्हणजे वैराग्य. आपण हे सोडून देऊ की वैराग्य आपल्याला सहज शक्य नाही. आपण सगळे सांसारिक आहोत, आपण सगळे गृहस्थ आहोत. दुसरा भाग आपण तरी आचार्यांनी त्याला दुसरा क्रम दिलाय. या ठिकाणी सूक्ष्म पहा की आचार्य जेव्हा पर्याय सुद्धा सांगतात तेव्हा पहिल्यांदा अभ्यास सांगितलाय, नंतर वैराग्य सांगितलं. अभ्यास जर व्यवस्थित झाला तर वैराग्य तर येणारच आहे त्याच्या मागोमाग, परंतु अभ्यासाला महत्त्व देतात. शिवयोगी शिवाचार्य सुद्धा पंचाक्षरी अभ्यास, प्रणव अभ्यास, श्री रुद्राध्याय अभ्यास, म्हणजे सिद्धांत शिखामणीने सुद्धा अभ्यासच सांगितलाय. जर या देहाला नियंत्रित करावयाचा असेल, या मनाला नियंत्रित करावयाचा असेल तर अभ्यासाशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि तोच सिद्धांत ज्ञानेश्वरीमध्ये येतो, तोच सिद्धांत परमरहस्यामध्ये येतो की अभ्यास ही एक गोष्ट अशी आहे, सतत सतत जी आपण एखादी क्रिया करत असतो त्याला आपण अभ्यास म्हणतो. खरं तर मला कधी कधी फार हसू येतं जेव्हा घरातील मंडळी असं आपल्याला वाटत असतं आपली शाळा संपली, आपलं कॉलेज संपलं, आता आपल्याला नोकरी लागली आहे, आता आपल्याला अभ्यासाची गरज नाही, मग अभ्यासाची मक्तेदारी कुणाची किंवा अभ्यास कुणी करावायचा, तर ही जी आपली शाळेतली मुलं आहेत, महाविद्यालयातली मुलं आहेत, यांना आपण दिवसातून 10 वेळाच म्हणत असतो, अरे बेटा अभ्यास कर, अरे बाळा अभ्यास कर. खरी गरज त्यांना सांगण्याची नाही आहे, खरी गरज आपल्याला सांगण्याची आहे की आपण अभ्यास करा. अभ्यास आपण कशाचा करायचा आहे? तुम्ही म्हणाल अहो त्यांना एक टेक्स्ट बुक आहे, त्यांची दरवर्षी परीक्षा होणार आहे, त्यांना त्याच्यावर नोकरी लागणार आहे. हो, त्यांचा ते उपजीविकेचा भाग आहे, त्यांना ते संस्काराचा भाग आहे, परंतु आपल्या तर जीवनाशी निगडीत असलेला अभ्यास आहे. ज्या ग्रंथांचा आपण पारायण करत आहोत जे कीर्तन, प्रवचन, जे उपदेश आपण ऐकत आहोत ते फक्त असे नसतात की या सभामंडपामध्ये ऐकायचं, ऐकल्यानंतर कपडे झटकायचे आणि आपण तो जो सिद्धांत आहे किंवा जे सगळं ऐकलेलं आहे ते इथंच त्या प्रवचनकाराला, व्याख्यानकर्त्याला किंवा माऊलींना किंवा आचार्यांना सुपूर्द करायचं आणि आपण जसे होतो तसेच घरी जायचं, असा त्याचा मतितार्थ नसतो. तर हे जे श्रवण केलं जातं, जे आपण पठण करतो, जे पारायण करतो, जे ग्रंथ वाचत असतो, त्यात जे शब्द आले, जे तत्व आले, मी तर असं म्हणेल की या तीन ग्रंथातली एक जरी ओळ व्यवस्थित समजली तरी मनुष्याच्या जीवनाचं कल्याण होईल. इतकी प्रासादिकता, इतकं सामर्थ्य या तीनही ग्रंथामध्ये. अनुभवाचे ते बोल आहेत. त्या व्यक्तींनी एकही शब्द, एकही वर्ण विनाकारण या ग्रंथामध्ये प्रयोग केलेला नाही. हे त्या तत्वज्ञानाचं सामर्थ्य आहे आणि तोच अभ्यास आपल्याला करावयाचा. साधा अभ्यास आहे की आपण आपला श्वास, जो आपण ज्या श्वासावर आपण जगतो, कुणाला जर विचारलं तुमचा श्वास किती वेळेस चालतो, त्या श्वासाचा सुद्धा आपण म्हणजे सोडण्याचा, घेण्याचा हा सुद्धा अभ्यास आपण करीत नाहीत, ही आपली खंत आहे. बाकीचे तर अभ्यास सोडून द्या की ज्यावर आपण जगतोय, जो आपल्या जीवनाचा आधार आहे, जे सगळं आपण क्रिया करत आहोत त्याचा आधार हा प्राण आहे. म्हणजे सायन्सच्या जरी भाषेत बोलायचं, थोडा वेळ हा धार्मिक भाग जर बाजूला ठेवला, तत्वज्ञानाचा भाग बाजूला ठेवला, ज्या याच्यावर आपण जगतोय, आपल्याला वाटतं की आपण आहारावर जगतो, आपल्याला जी मशीन चालवते तो प्राण चालवतो, त्या प्राणावर आपण जगत असतो. प्राण गेला की लगेच आपले सोबती, आपले नातलग म्हणतात आता यांना उचला, म्हणजे जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंतच आपण जिवंत आहोत. तर त्या प्राणाचा जो मार्ग आहे जाण्या येण्याचा, त्याचा जो प्रवास आहे तो सुद्धा आपण नियंत्रित करत नाही, तो सुद्धा आपण अभ्यास करीत नाही. म्हणजे इतकं की